मैत्रिणींनो, हिंदू परंपरेत दिवा लावण्यापूर्वी संध्याकाळी शुभं करोती कल्याणम हा श्लोक म्हटला जातो. याला दीपवंदना असेही म्हणतात. शुभ, आरोग्य आणि समृद्धी आणण्यासाठी तसेच हानिकारक भावना दूर करण्यासाठी हा मंत्र संध्याकाळच्या वेळी घरोघरी देवासमोर म्हटला जातो. शुभं करोती केव्हा, कसे आणि कशासाठी म्हणावे? घरातल्या लहान बालकाने किंवा मोठ्यांनी दररोज संध्याकाळी देवाजवळ तुपाचा दिवा लावावा व नंतर हात जोडून शुद्ध अंतःकरणाने शुभं करोती म्हणावे. असे केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर नांदते. शुभं करोती कल्याणम. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले गळा मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, आमचे घर तुला साजे. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा चळो मध्या घरात, घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमस्तुते. अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती, इष्टदर्शन इष्टान्न शत्रूणाच पराभवम. मूलते ब्रह्मरूपाय मध्ये तो विष्णुरूपिणम, अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाः नमो नमः. आणि बरं का मैत्रिणींनो, संध्याकाळच्या श्लोकामध्ये अजून एक श्लोक म्हटला जातो, मोरया मोरया मी बाळ तान्हे. हा श्लोक गणपतीच्या अनेक श्लोकांपैकी एक आहे. हा श्लोक शाळेत प्रार्थना झाल्यानंतर रोजच्या परिपाठात किंवा आपल्या घरी एखादी पूजा किंवा आरती झाल्यानंतर हा श्लोक म्हटला जातो. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. सर्वसाधारणपणे आपण इतका श्लोक म्हणतो, मात्र त्यापुढेही थोडा अजून एक श्लोक आहे. कऱ्हेचे तिरी एकसे मोर गाऊ, तिथे नांदतो मोरया जाण पाहू, चला जाऊ यात्रे महापुण्य आहे, मणी इच्छिले मोरया देत आहे. असा हा एक श्लोक आहे. अशा प्रकारे आपण संध्याकाळच्या श्लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक म्हटले जातात हे आज ऐकले.